निवडणूक आयोगाकडून नगरपरिषद आणि नगरपंचायतीची निवडणुकीची घोषणा होताच महाराष्ट्राच्या राजकारणात अक्षरशः हालचाल सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता सगळे आता मैदानात उतरले आहेत. कोण कोणाशी युती करणार, कोण स्वबळावर लढणार आणि कोण कोणाचं समीकरण कुठे बसणार यावर लक्ष केंद्रित झालं आहे. एका बाजूला भाजप, Shivsena, शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट मिळून Mahayuti ची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच म्हणजेच उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि Congress एकत्रितपणे निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. पण या सगळ्या राजकीय समीकरणामध्ये आता मनसेचा प्रवेश होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण आलं आहे. गेल्या काही दिवसापासून जोरदार चर्चा रंगते की मनसे आणि महाविकास आघाडी यांच्यात युती होणार का? विशेषतः नाशिकमध्ये स्थानिक पातळीवर मनसे आणि महाविकास आघाडीचे नेते एकत्र येत असल्याच्या हालचाली दिसत आहेत. नाशिक महानगरपालिका हे मनसेचे पारंपरिक बालेकिल्ले मानले जातात. राज ठाकरेंच्या नेतृत्वाखालील मनसेने नाशिकमध्ये अनेकदा मजबूत कामगिरी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी मनसेची ताकद तिथे मिळणं हे फायदेशीर ठरू शकतं. मात्र ही युती फक्त नाशिकपुरते मर्यादित राहणार की राज्यभर, हा प्रश्न अजूनही सर्वांच्या मनात आहे. याच संदर्भात Congress प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेलं वक्तव्य विशेष महत्त्वाचं ठरत आहे. बुलढाणा हे येथे पत्रकार परिषद घेताना सपकाळ यांनी विचारलं की मनसेसोबत युती करणार का? त्यावर सपकाळ म्हणाले, इंडिया अलायन्स ही राष्ट्रीय स्तरावरील युती आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून आसाम नागालँडपर्यंत ही युती कार्यरत आहे. त्यामुळे जर मनसेकडून युतीचा प्रस्ताव आला तर इंडिया अलायन्सचे नेते राष्ट्रीय पातळीवर बसून निर्णय घेतील. याचा अर्थ असा आहे की राज्यातील नेते एक हाती निर्णय घेऊ शकत नाहीत. मनसेला महाविकास आघाडीत सामावून घ्यायचं की नाही हे ठरवायचा अधिकार राष्ट्रीय नेतृत्वाकडे आहे. नाशिकमध्ये काही दिवसापूर्वी मनसे आणि महाविकास आघाडीतील काही नेत्यांची बैठक झाली होती. त्यामुळे त्यांना विचारला असता सपकाळ म्हणाले, त्या बैठकीला Congress चा कोणताही अधिकृत प्रतिनिधी गेला नाही. जर कोणी गेला असेल तर तो पक्षाच्या आदेशाविना गेला आहे. अशा व्यक्तीला नोटीस देण्यात येईल असून त्याच्याकडून खुलासा मागवण्यात आला आहे. म्हणजेच Congress सध्या विषयावर सावध भूमिका घेत आहे. एकीकडं दरवाजा पूर्णपणे बंद नाही, पण दुसरीकडं अधिकृत भूमिका घेण्यास पक्ष तयार नाही. सपकाळ यांच्या भाषणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा पुढे आला. मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढायची का? Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी अलीकडेच विधान केलं होतं की Congress मुंबईत स्वबळावर निवडणूक लढवेल. यावर सपकाळ म्हणाले, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी अशी इच्छा व्यक्त करत आहेत, पण पक्ष नेते मंडळी निर्णय घेईल. याचा अर्थ Congress च्या घरातच सध्या दोन भूमिका आहेत. काही जण आघाडीत राहण्याच्या बाजूला तर काही जण स्वबळावर लढायच्या बाजूने आहेत. हे समीकरण येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. याच पार्श्वभूमीवर अजून एक मोठा मुद्दा म्हणजेच पार्थ पवार जमीन घोटाळा. अलीकडे पार्थ पवार यांच्या कंपनीवर अठराशे कोटी रुपयाच्या जमिनीचा गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. हा व्यवहार अवघ्या तीनशे कोटी रुपयामध्ये झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणावर Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट टीका केली. Ajit Pawar यांनी या सर्व प्रकरणाचा बचाव करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना तात्काळ राजीनामा द्यायला हवा होता. Devendra fadnavis पॅटर्न राज्यात सुरू आहे. चुकी करा, चूक उघड झाली, व्यवहार रद्द करा आणि स्वतः स्वच्छ असल्याचं दाखवा. ही टीका केवळ पार्थ पवारवर नाही, तर संपूर्ण Ajit Pawar गटाच्या नैतिकतेवर प्रश्नावर उभा करते. एका बाजूला सत्ता आहे, Mahayuti सत्तेवर आहे, पण दुसरीकडं जनमताचं ओझं आणि असंतोष मोठा आहे. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक पक्ष आपली ताकद तपासत आहे. भाजप अजूनही संघटनात्मकदृष्ट्या मजबूत आहे, पण जनतेत थकवा दिसत आहे. Shivsena शिंदेगट सत्तेत असूनही गटबाजीच्या समस्यांनी त्रस्त आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेचा भाग आहे, पण पक्षांतर्गत असंतोष प्रचंड आहे. महाविकास आघाडी आपला पाय मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण समन्वयांचा अभाव जाणवतो आणि मनसे ही आता या समीकरणात किंगमेकर ठरू शकते. विशेषतः नाशिक, ठाणे, पुणे आणि विदर्भातील काही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या nivadnuka या केवळ गाव शहर पातळीवरील नाहीत, तर nivadnuka राजकीय तापमान मोजणारा थर्मामीटर असतात. या निवडणुकीमधून पक्षाचा कार्यकर्ता वर्ग सक्रिय होतो, जनतेचा मूड समजतो आणि पुढील विधानसभेची दिशा ठरते. चांदगडमध्ये घडलेली अजून एक महत्त्वाचा राजकीय समीकरण लक्षात घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट युतीत उतरले तर हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीने झालेल्या या युतीने राजकीय चर्चेला वेग दिला आहे. माजी आमदार राजेश पाटील, नंदाताई बाभुळकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली की आता प्रश्न असा आहे की Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट काही ठिकाणी एकत्र येतील का? महाविकास आघाडी मनसेला औपचारिकरित्या समावेश घेईल का? Congress मुंबई महापालिकेत खरंच स्वबळावर उतरेल का? हे सर्व सगळे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण निश्चित आहे की या nivadnuka म्हणजे महाराष्ट्रातील मोठ्या राजकीय समीकरणाचा रिहर्सल असणार आहे. तर या संपूर्ण राजकीय पक्षाबद्दल आणि यांच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि यांच्या विचारसरणीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि कोणता पक्ष कोणासोबत युती केली पाहिजे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.